केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावरून आता विरोधकांकडून टीका केली जाते गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललंय असं संजय राऊत यांनी म्हटलंय संजय राऊत यांनी अमित शहावरती हल्लाबोल केलाय तर शिवसेनेचे प्रवक्ता अरुण सावंत यांनी संजय राऊत यांना प्रत्युत्तर दिलंय गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय मुंबई ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे मुंबईतल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातला न्यायच्या उद्योग असेल व्यापार असेल इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल आमच्या जमीन आमच्या जुमले आमची प्रतिष्ठा हा ते सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी म्हणजेच काय तर देव हे कोणी चोरून नेऊ शकत नाही परंतु आपण ऐकत असं सध्या काय चाललंय थोर पुरुषांना महापुरुषांना आणि आता गणपती बाप्पांना सुद्धा राजकारणामध्ये ओढलं जाते संजय राऊत उभाटा शिवसेनेचे प्रवक्ते काय म्हणत आहेत तर अमित शाह मुंबईत जे काही लालबागच्या दर्शनाला येते ते लालबागच्या राजा इथून पळून नेणार आहे मुंबईतील आणि महाराष्ट्रातील जी जी काही महत्वाची देवस्थाने आहेत देव आहेत त्यांना पळून देणारे म्हणजे ओबीस काहीतरी खोटं बोलत राहायचं आणि जनतेला संभ्रमात टाकायचं